हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी मराठी पाठ सहावा थोरांची ओळख डॉक्टर खानखोजे या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तसेच मित्रांनो, आपल्या या युट्यूब चॅनलवर शिष्यवृत्ती, नवोदय, NMMS 5वी ते 10वी पर्यंतचे ऑल सब्जेक्टचे स्वाध्याय आपण आपल्या या युट्यूब चॅनलवर तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे आपल्या युट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पाहूया मित्रांनो, पहिला प्रश्न, खालील विधाने सत्य की असत्य ते लिहा. या ठिकाणी आपल्याला खालील काही विधाने दिलेली आहेत, ती सत्य आहेत की असत्य हे या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. पाहूया पहिलं विधान, तात्या आजोबांच्या मांडीवर बसून भाऊ स्वातंत्र्य लढ्याविषयीच्या कथा ऐकत असत. हे जे काही विधान आहे मित्रांनो, हे या ठिकाणी सत्य विधान आहे. पाहूया पुढील विधान, भाऊंचं मन वळवण्यात वडिलांना यश आले. याचं उत्तर किंवा हे जे काही विधान आहे ते म्हणजे असत्य विधान. पाहूया मित्रांनो पुढील विधान, लोकमान्य टिळकांनी भाऊंना परदेशी जाऊन शिकून परतण्याचा सल्ला दिला. हे जे काही विधान आहे हे सत्य विधान आहे. पाहूया मित्रांनो पुढील विधान, भाऊंनी गहू, मका, तूर आणि चवळी यांचे वाण तयार केले. हे जे काही विधान आहे हे सत्य विधान आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, खालील आकृती पूर्ण करा. या ठिकाणी आपल्याला आकृती दिलेली आहे, ती आपण या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. पाहूया ती आकृती. भाऊ खेडोपाडी जाऊन या विषयांवर भाषण देत असत. ते विषय म्हणजे स्वदेशी चळवळ, भारतीय इतिहास, भारतीय स्वातंत्र्य. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, कंसातील योग्य पर्याय शोधून रिकामा जागा भरा. या ठिकाणी आपल्याला कंसातील योग्य शब्द निवडून किंवा शोधून रिकाम्या जागा पूर्ण करायच्या आहेत. पाहूया पहिली रिकामी जागा, भाऊंनी मास्टर ऑफ सायन्स ही पदवी टिंबटिंब येथे प्राप्त केली. याचे जे काही ऑप्शन आहेत किंवा या ठिकाणी जे काही पर्याय आहेत ते म्हणजे जपान, अमेरिका, मेक्सिको. याचं उत्तर आहे ते म्हणजे अमेरिका. पाहूया मित्रांनो पुढील रिकामी जागा, टिंबटिंब या विषयात भाऊंचा दबदबा वाढला होता. याचे ऑप्शन आहेत ते म्हणजे फिजिक्स, जेनेटिक्स, मॅथेमॅटिक्स. याचं उत्तर आहे ते म्हणजे जेनेटिक्स. पाहूया मित्रांनो पुढील रिकामी जागा, भाऊंनी टिंबटिंब या विषयात डॉक्टरेट मिळवली. याचे ऑप्शन आहेत वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, कृषीशास्त्र. याचं उत्तर आहे ते म्हणजे कृषीशास्त्र. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, मक्यापासून कोणकोणते पदार्थ तयार केले जातात ते या ठिकाणी आपल्याला त्यांची यादी तयार करायला लावलेली आहे. पाहूया याचं उत्तर.
मक्याचे पदार्थ खालीलप्रमाणे बनवलेले आहेत किंवा खालीलप्रमाणे आहेत. पहिलं म्हणजे मक्याची भाकर, त्यानंतर मक्याची उसळ, मक्याचे वडे आणि मक्याचे तेल. त्यानंतर मित्रांनो यामध्ये आपण बरेचसे घटक ऍड करू शकतो, ज्या प्रकारे मक्याचे आपण पॉपकॉर्न म्हणजे लाया तयार करू शकतो. पहा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा स्वाध्याय होता तो आपण या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.